Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. महाराष्ट्र राज्यात पहिल्यांदा असं काही वेगळं घडतंय. गावच्या माहेरवाशिनी गावच्या सर्वांगीण विकासासाठी माहेरवाशिनी मेळावा घेत आहेत. जुन्नर तालुक्यातील दिंडोरे गावी हा आगळा वेगळा उपक्रम साजरा केला जातोय. सत्तावीस दहा दोन हजार बावीस रोजी आयोजित केला असून या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध कवी सन्माननीय अनंत राऊत लाभले आहेत. संपूर्ण गाव माहेरवाशिणीच्या स्वागताची तया तयारी करत असून गावात आनंदाची दिवाळी साजरी होत आहे. अनेक वर्ष दुरावा असणाऱ्या बहिणी माहेरपणाला येणार आहेत. आपल्या बालपणीच्या सर्व मैत्रिणी बहिणी कित्येक वर्षांनी भेटणार आहेत. जवळपास तीनशे माहेरवाशिणी सह या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. ढोल ताशाच्या गजरात पुष्पवृष्टी करून दिंडोरे गावचे ग्रामस्थ यांचे स्वागत करणार आहेत. गावात कमानी, बॅनर, मंडप सजले आहेत. दिंडोरे गावी होणारे सामूहिक माहेरपण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील माहेरपण ठरेल. अधिक माहितीकरिता संपर्क करा सौ मुकुंदिनी रवींद्र चव्हाण, संचालिका, कोकण विभा विकास प्रबोधिनी, मुख्याध्यापिका, Modern English School. Mobile number पंच्याण्णव सत्तावीस सेहेचाळीस सोळा अठरा. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.